आपल्या उद्योगाच्या यशाचं पहिलं रहस्य कुठलं, हा आजचा आपल्याचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपण सतत काहीतरी काम करत असतो, नवीन प्रॉडक्ट आपण डेव्हलप करत असतो, आपल्या योग्य प्रकारे आपण प्रॉडक्टची डिलिव्हरी करतो, सर्व्हिसची डिलिव्हरी करतो आणि त्याच्यातनं आपला बिझनेस चालत असतो. पण खऱ्या अर्थाने जेव्हा मी अनेक उद्योजक मित्रांशी बोलतो आणि अनेक आपल्या इंडस्ट्रीमध्ये बघतो, काम पण करतो, तर मला असं सगळ्यात महत्त्वाचं असं वाटतं की कुठल्याही प्रकारच्या उद्योगाचं यशाचं पहिलं रहस्य म्हणजे आहे ते म्हणजे सातत्य. जर ती व्यक्ती, मॅनेजर, कर्मचारी, ऑपरेटर, ती कंपनी, ती संस्था जर आपलं प्रॉडक्ट डिलिव्हरी योग्य प्रकारे सातत्याने देऊ शकत असेल तर तिथे यशाचा पाया तयार होतो. एखादं प्रॉडक्ट आपण खूप चांगलं बनवलं, पण जर ते योग्य प्रकारे डिलिव्हरी केली नाही तर त्याचा आपल्याला अतिशय दुरुपयोग होतो आणि आपली प्रॉडक्ट इमेज त्यामध्ये राहत नाही. पण जर आपण ते सातत्याने ज्या प्रकारची ऑर्डर आपल्याला मिळते आहे, सातत्याने आपल्या टीमला आपल्याकडनं जे अपेक्षित आहे ते जर आपण तर सातत्याने देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने सातत्य हे आपल्या यशाचं रहस्य खरं ठरतं. मित्रांनो, असं अनेक वेळा होतं की आपल्याकडे बरेच लोक आरंभशूर असतात. म्हणजे एखादी गोष्ट आपण घेतली, आपण नवीन काहीतरी 2-3 दिवस करतो आणि चौथ्या दिवशी ते पडलेलं असं आपण ते करत नाही. आपलं व्यायामाचं उदाहरण घेऊया किंवा वाचनाचं उदाहरण घेऊया. आपण एखादं पुस्तक हातामध्ये घेतो, 4-5 पानं वाचतो, नंतर ते पुस्तक अर्धवट पडतं, पूर्ण वाचन होत नाही. व्यायामाला पण आपण ठरवतो की रोज सकाळी उठून व्यायाम करूया, व्यायामाला जायचं असतं, पण जाणं होत नाही. आणि जेव्हा आपण तीच गोष्ट सातत्याने करतो, पुन्हा पुन्हा पुस्तकं वाचतो. आता आपण व्हिडिओचं उदाहरण घेऊया. मी सातत्याने स्वतःसुद्धा एका आठवड्यातनं कमीत कमी 5 व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. तर हे माझा प्रयत्न असतो की आठवड्यातनं कमीत कमी 5 तरी व्हिडिओ अपलोड केले गेले पाहिजे. तर हीच गोष्ट माझ्या वाचनाची. तर अशा प्रकारची जी जी यशस्वी लोकं झाली, अँड्रो कार्नेगी, नेपोलियन हिल, त्याच्यानंतर आपल्या वेदांमध्ये बघितलं तर याज्ञवल्क्य ऋषी, ह्या सगळ्या लोकांनी आपल्या कामामध्ये सतत सातत्य ठेवलं आणि ती जी गोष्ट जी चांगली करत आहे, जे त्यांना आवडते आणि आपण चांगली करत आहोत, ती जर गोष्ट आपण सातत्याने केली तर त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होतो. आणि हे सातत्य आपल्या उद्योजकांमध्ये, आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये आणणं आवश्यक आहे आणि त्यासाठी सातत्याने ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. जर आपण आपल्या उद्योजकांना आणि कर्मचाऱ्यांना सातत्य टिकवण्याचं ट्रेनिंग दिलं आणि ते ट्रेनिंग सातत्याने दिलं तर नक्कीच आपल्या यशाचा फायदा होऊ शकतो. हे यश त्या व्यक्तीलाही मिळेल, त्या संस्थेला पण मिळेल आणि त्याच्या कुटुंबालासुद्धा मिळेल. म्हणून मित्रांनो, छोट्या उद्योजकांना माझी नेहमी विनंती असते की तुम्ही नवीन नवीन प्रॉडक्ट सातत्याने डेव्हलप करत राहा. आपण माझ्या मॅनेजर लोकांना, माझ्या टीमला माझं नेहमी सांगणं असतं की आपण काल जो परफॉर्मन्स दिला तो आपल्या सातत्याने द्यायचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला तरी असं वाटतं की आपल्याला आयुष्यामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर ॲज अ कर्मचारी, ॲज अ उद्योजक सातत्य टिकवणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.